धाडला आम्हाने सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
मराठ्याचं पोर कसं असलं पाहिजे? मिशीवरी तावा, कपाळी भगवा टिळा, शिवशंभूची कृपा, शंभू राजाचा कनवळा.
शिवशंभूची कृपा, शंभू राजा.
आमचा निराळाच डौल, श्री जगदंबेचा कौल.
आमचा निराळाच डौल, जगदंबेचा कौल.
वा वा. शिवनेरीवर शिवबा जन्मला. भगवे फेटेवाले कोण कोण आहे, हात वर करा. त्यांच्यावर जरा कॅमेरा फिरवा बरं का, कारण ज्या बॅनरवरती मी आहे त्याच माझ्या राजांचा सुद्धा फोटो आहे. त्यात माझं भाग्य थोर आहे म्हणून म्हणायचं आहे. शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. ए बारकले पोरावर लक्ष देऊ नाही का? अरे दैवत छत्रपती न आपलं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर अगं बया, अगं बया, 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 बया. आता पस्तोर होता कुठं? असे असे गाणे लिहून गेले ते ना, आता राजांच्या गाण्यावर असते बाई. ही गाणं नाचून नाही तर डोक्यात घेऊन ऐकायचं गाणं आहे. नाचायचे गाणे म्हणणार आहे तेव्हा नाचा. अन दैवत छत्रपती रे दादा, दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
ए जय जय भवानी,
जय जय शिवाजी,
ए जय जय भवानी, क्या बात!
जय जय शिवाजी.
क्या बात! बघा, दिल्लीचा, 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 इथला तिथला नाही कुठं, दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला.
घेऊन मावळे संगतीला, घेऊन मावळे संगतीला.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला,
घेऊन मावळे संगतीला, घेऊन मावळे संगतीला.
उभा खान टरटर फाडला, उभा खान टरटर फाड, सरभीत होते वाघाला,
सारबीत होते वाघाला, सारबीत होते वाघाला.
जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, आले गेले असे किती. जुन्नरच्या वाघाला धराया आले गेले असे किती. हाय का नाही? म्हणून म्हणायचंय, माझ्या बरोबरच घोषणा करायची, माझ्या बरोबरच. जो राजांचा दिवाना आहे, ज्याचं राजावरती प्रेम आहे, ज्याचं दैवतच राजा आहे, त्यांनी जयघोष करायचा आहे बर का. छत्रपती शिवाजी महाराज की. काय खरे हे, काय हे? राजांच्या मावळ्यांनी हर हर महादेव म्हणलं का जमीन सुद्धा थर कापायची. ते रक्त आहे आपल्यामध्ये, हाय का नाही? मग ज्याच्यामध्ये ते रक्त आहे ते उसळलंच पाहिजे. ते गारव्या गुरव्याला भीत नव्हते, भीत होते का? सिंह फाडलेला आहे, सिंह त्यांनी. आपल्याला कुत्र्याचं पण भेव वाटतंय, मग निदान जय घोष तर झाला पाहिजे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. असा राग येऊ द्या, जरा सळसळ होऊ द्या. छावा पिक्चर कोणी कोणी बघितलाय? छावा, क्या बात आहे. तुम्ही बघितला छावा? राजांचा इतिहास आठवावा आणि तोच लक्षात ठेवा, तरच बघा छावा बर का. तो आपला आहे जुन्या युगाचा ठेवा. म्हणून म्हणायचं आहे, धाडला माने सांगावा फडके चौकडे भगवा. या ठिकाणी क्या बात, आमच्या भैयांनी या ठिकाणी राजांच्या गाण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मर्द मराठ्याचं पोर गाण्यातच गाणं झालं पाहिजे म्हणून म्हणायचं आहे, धाडला मन सांगावा फडके चौकड भगवा,
चौकड भगवा, फडके चौकड भगवा,
धाडला मन सांगावा फडके चौकड भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
ओहो. सागर लोमटे मित्र परिवार, हसू नका, जोरदार टाळ्या वाजवा. दुसऱ्या गाण्याला नाही दिलं पण राजांच्या गाण्याला 500 रुपये दिलेत फकड्यानं. म्हणून म्हणायचं आहे, धाडला मन सांगावा फडके चौकड भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला आम्हाने सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. धाडला आम्हाने सांगावा, धाडला आम्हाने सांगावा, फडके चौकड भगवा.
चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला आम्हाने सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
कोण कोण आहे मावळा? मावळा कोण कोण आहे मावळा? हात वर झाले पाहिजे, शालीमध्ये गुंडाळले नाही पाहिजे. राजांचा जो मावळा आहे तो हात वर करेल. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. हे, हे. ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिले राजांच्या गाण्यासाठी, ज्यांनी बक्षीस दिले, राजांचं नाव ज्यांच्या हृदयामध्ये आजही आहे ते पुसले जाणार नाही. त्यांचं बक्षीस या ठिकाणी पाठवलंय. त्यांचं नाव आहे हॉटेल माऊली धाबा यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय शिवराय. श्रीराम अर्थ मोहर्स 200 रुपयाचं बक्षीस आहे, जेसीबीचे मालक. सर्वांना जय शिवराय. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
मावळा माझा मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा माझा मुजरा स्वीकारावा.
क्या बात! हे, हे.
आमच्या दादांचे कट्टर कार्यकर्ते, प्रेम आहे. बक्षीस किती असू द्या पण देणं महत्वाचं आहे. दादांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने 151 रुपयाचं बक्षीस आहे. रसिक बांधव, तुम्ही माझ्या समोर बसलेले सज्जन श्रोते, माझा आईबाप, तुम्ही तुमच्या पुढे लबाड बोलू नये. माझ्या घरामध्ये टीव्ही वरती एक चित्रपट लावला होता, त्या चित्रपटाचं नाव होतं शेर शिवाजी. ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी गडावरून खाली उतरले नाही का, आणि अफजल खानाशी भेट होत होती, त्यावेळेला माझा मुलगा आर्यन आणि त्याचा मामा महावीर उमप यांनी जय घोष दिला. जय घोष छत्रपती शिवाजी महाराज की. मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
गोल करू नका आमचा त्यागाचा,
करू नका आमदार त्यागाचा.
जिथं घुसतया, जिथं घुसतया, जिथं घुसतया मराठ्याच पार, जिथं घुसतया मराठ्याच पार. दत्ताभाऊ भोगरे मित्र आणि परिवार यांच्या वतीने कोण मला नाही समजणार, माफ करा. यांच्या वतीने सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. सागर लोमटे मित्र परिवार यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. जय शिवराय. मर्द मराठ्याचं पोर कुठं कुठं घुसलं पाहिजे तुम्हाला मी सांगते, तुमची मुलगी म्हणून बहीण म्हणून ऐका. मर्द मराठ्याचं पोर कुठं कुठं घुसलं पाहिजे माझ्या बांधवांनो, जिथे स्त्रीवरती अत्याचार होतो तिथं घुसलं पाहिजे, तिथं अन्याय होत आहे तिथं घुसलं पाहिजे. मरण का होईना पण न्यायच झाला पाहिजे. पत्ते खेळा नाही घुसलं पाहिजे, दारूच्या दुकानात नाही घुसलं पाहिजे. त्यालाच अधिकार आहे मर्द मराठ्याचं पोर म्हणून घ्यायचा बर का. म्हणून म्हणायचं आहे, जिथं घुसत या, जिथं घुसत या मराठ्याचं पार, छापा पडतो या धान वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पार, छापा पडतो या धान वाघाचा.
छापा पडतो या ढाण वाघाचा.
मराठ्याचं पोर, छापा पडतो या ठाण्या वाघाचा.
मर्द मराठ्याचं पार जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याचं पार जणू तलवारीची धार.
बोल करू नका आमच्या त्यागाचा.
बोल करू नका आमच्या त्यागाचा.
जिथं घुसत, जिथं घुसत या, जिथं घुसत या मराठ्याचं पार. ओ दादा, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसतं या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ठाण्या वाघाचा.
ढाण्या वाघाचा.
या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ठाण्या वाघाचा.
मराठ्याचं पोर कसं असलं पाहिजे? मिशीवरी तावा कपाळी भगवा टिळा, शिवशंभूची कृपा शंभू राजाचा कलवळा.
शिवशंभूची कृपा शंभूराजाचा कळवळा. शिवशंभूची कृपा शंभूराजाचा कळवळा.
मिशीवरी तावा कपाळी भगवा टिळा, शिवशंभूची कृपा शंभू राजाचा कलवळा.
शिवशंभूची कृपा शंभूराजाचा कळवळा. शिवशंभूची कृपा शंभूराजाचा कळवळा.
आमचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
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 घुमतो नाही दिशा डंका माझ्या राजाचा.
घुमतो नाही दिशा डंका माझ्या राजाचा.
घुमतो नाही दिशा डंका माझ्या राजाचा. महाराज, जिथं घुसत या, जिथं घुसत या, जिथं घुसत या मराठ्याच पार, छाप पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याच पार, छाप पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसतं या मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतं या मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याचं पार जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याचं पार जणू तलवारीची धार.
बोल करू नका आमच्या त्यागाचा.
बोल करू नका आमच्या त्यागाचा.
जिथं घुसत, जिथं घुसत, कसं घुसत, कसं घुसत या मराठ्याचं पार. इथं आला तर बरं होईल, शूटिंग चांगली आहे. मित्र परिवार, मित्र परिवार, शूटिंग चांगली होईल ना, आठवण सुद्धा राहील की आपल्या या कार्यक्रमामध्ये कोमलताईंनी सुंदर गाणं गायलं होतं, ती राजांचं गाणं होतं. म्हणून म्हणायचं आहे, जिथं घुसत या मराठ्याच पार, जिथं घुसत या मराठ्याच पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याच पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतो या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. छापा पडतो या ढाण्या वाघाचा. छापा पडतो या ढाण्या.
धाडला आमाने सांगावा, फडके चौकड भगवा.
चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला आमाने सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
हो हो, तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकार. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
कट्टर मी मावळा, माझा मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा, माझा मुजरा स्वीकारावा.
धाडला आम्हाला सांगावा. ओहो ओहो. वंटा म्हणजे काय? आबा भोसले म्हणजे काय? तिकडं तोंड करा, तिकडं याच्यात सांग. मी म्हणू काय म्हणू? गाणं वनटास म्हणल्यामुळं 100 रुपये दिले. वनटास याचा शब्दच म्हणजे मला अर्थच कळत नाही, तर मला तरी वनटास मध्ये चांगलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धाडला मन सांगावा, फडके चौकड भगवा.
चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
धाडला अमान सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
ज्यांनी मला या ठिकाणी आणलंय नाही का, ज्यांनी आग्रह केलाय कोमलताईंना आणलं पाहिजे, त्यांचं नाव आहे DK. अण्णाभाऊंचं गाणं झालं पाहिजे असं त्यांचं मत आहे. अण्णाभाऊचं गाणं झालं पाहिजे. कोणा कोणाला वाटतंय बरं? महिला मंडळ कोणा कोणाला वाटतंय अण्णाभाऊचं झालं पाहिजे? क्या बात, क्या बात, क्या बात. मावळा कोण कोण आहे मावळा? तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.
तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
वाढला मान सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
वाढला मान सांगावा, फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
भगवा फडकला पाहिजे, भगवा, भगवा, भगवा. आणि तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. तुमचा
कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा राज.
तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.